शरीराची लाही लाही करणारा उन्हाळा. मनुष्य तर मनुष्य, जनावर सुद्धा थंड जागा शोधतात. साचलेल्या डबक्यात शरीराला थोडा ओलावा मिळावा म्हणून बसतात. गावखेड्यांमध्ये मुले नदीवर जाऊन आंघोळ करतात, तर कोणी स्विमिंग टँकवर जातात. आठ मेच्या सकाळी अकरा ते साडे अकरा वाजताच्या जवळपास वझर डॅमचे ओव्हरफ्लो आउटलेट नदीत सोडण्यात आले. नदीचे पाणी बघून काही मुलं पाण्यात खेळू लागले. नदीच्या पाण्यात मुलं खेळत आहेत हे दुरूनच दोन बहिणी बघत होत्या आणि त्यांचा मोह आवरला नाही. इयत्ता दुसरी शिकणारी आठ वर्षांची चिमुकली अनन्या सुशील अखंडे नदीतील पाण्यात उतरली. नदीत असलेल्या गड्ड्यामध्ये ती गेली आणि पुन्हा परतलीच नाही. हे सर्व लहान बहीण बघत होती. आपली मोठी बहीण वर आली नाही हे बघून ती मदत मागण्यास नदीला लागून असलेल्या शेतात धावली. रामजी जामुनकर नामक व्यक्ती शेतामध्ये काम करीत होते. बालिकेच्या सांगण्यावरून ते धावले. ज्या ठिकाणी अनन्या बुडाली त्याच ठिकाणी उतरून अनन्याला बाहेर काढून गाववासियांना कॉल करून घटनेची माहिती दिली. त्वरित अनन्याला परतवाड्यातील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु डॉक्टरांनी अनन्याला मृत घोषित केले. शवविच्छेदनार्थ उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. ड्युटीवरील पोलिसांनी घटनेचा पंचनामा केला. अशीच एक घटना मागील काही महिन्या अगोदर वझर मोहीफाटा येथे घडली होती, जिथे दोन चिमुकल्यांचा कालव्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला होता.
गावंडे ज्वेलर्स, आपला विश्वास हीच आमची ओळख. परंपरा विश्वासाने जिथे जपली जाते, रोज नव्याने खुलते हे सोनेरी नाते. नमस्कार, गावंडे ज्वेलर्सच्या सुवर्ण विश्वात आपले स्वागत आहे. शंभर टक्के हॉलमार्क व नाविन्यपूर्ण असे मंगळसूत्र, राणीहार, मोहनमाळ, लक्ष्मीहार, कर्णफुले, बांगड्या अशा असंख्य व्हरायटीज, चांदीमध्ये सर्व प्रकारचे पूजेचे साहित्य व गिफ्ट आर्टिकल्स. सुवर्ण संचय व अक्षय सुवर्ण योजना. अल्पावधीतच आपल्या सर्वांचा विश्वास संपादन करणारे परतवाडा शहरातील पहिल्या क्रमांकाचे सुवर्ण दालन. आजच भेट द्या गावंडे ज्वेलर्स, जगदंबा चौक, परतवाडा. फोन नंबर सात तीन सात आठ पाच पाच सात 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 सात.